तर हॅलो भावनो, जय श्रीराम. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या minivlog मध्ये. आज आपल्याला जायचे दारेफळचं हिंगोली जिल्ह्यात भाडं आहे, गावातूनच आहे काकाचं भाडं. मग काय निघालो घरून आणि जरा तब्येत बी नाही म्हणलं, पहिले गोळ्या खाऊ द्या म्हणलं. सर्दी झाली, सर्दी खोकला आलं का ताप यायची, अंग गळून गेल्यासारखं. भाऊला म्हणलं दे खुराक नंबर एक दिली भाऊला, त्यानं दिला. म्हणलं एवढं खाय राईट राहून जाते. मग काय काकाचा फोन आलता, मग त्यांना घ्यायला गेलो बघा त्यांच्या घराकडं. त्यांना घेतलं आणि लगेच निघालो. गडबड असली का नाही ही गेट असा लागत आहे, बघायचंच काम नाही बघा. मग काय पंपावर आलो, पहिलं काम आपलं डिझेल टाकलं आणि लय व्हिडिओच काढला नाही कारण की मौतीचं काम होतं म्हणून. मग त्या गावात आलो, जरा जायचं अर्जंटच होतं. त्या गावात आल्यानंतर त्यांना सोडून निवांत बसलो बघा. हे ट्रॅक्टर कसलं आहे बघा, त्याला टायरच नाही, हे ऊसाची मशीन कमाल आहे त्या चड्डीदाराची. निवांत बसलो चिप्स गिप्स खात. मग त्या काक-, काकाचा फोन आला की चल म्हणजे आवरले आपलं. मग काय काकाला घेतलं, नीट निघालो बघा गावाकडं. आणि हे झिरो फाटा नांदगावच्या मधात ही गाडी उभी राहिली बघा. अकरा गाडी चालवा, नाही दोन हजार रुपये कचकून फाईन टाकते बघा गाडी. मग काय त्यांना सोडलं, निघालो घराकडं. थांबा जाऊ नका, अजून काय आपल्याला जायचंय. मग आंघोळ बिंघोळ करून जेवण करून निघालो. वसमतचं भाडे पुन्हा सोड, नाही तर एक बी नाही ला-, आली की दोन दोन भाडे बघा. मग काय घरून निघालो आणि हे आपला गेट लागलेला का बी दलिंदर असाच आहे बघा. मग त्यांना घेतलं आणि निघालो बघा. आपल्याला काहीच नाही, नुसतं नेऊन सोडायचे त्याला. मग काय डायरेक्ट राहटीच्या पुलावर आलो. आता हे टोल नाका बी काही दिवसात चालू होईल बघा, आठ दिवसात. व्हिडिओ कसा वाटला तर सांगा, लाईक फॉलो शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, भेटू पुढच्या.